बघा अजून सुद्धा मला ह्याला पायरा माहित नाही. कोणाबर आहे बैल तुझा आज?
मलाच नाही माहिती.
<laughs> बघा म्हणजे मोहिलला सुद्धा नियोजन माहित नसतं. एकच उत्तर असतं, मामानं नियोजन. हा, मामाकडे नियोजन.
अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत सप्तहिंद केसरी बकासुर कोरेगाव मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. बक्याभाई डॉन, बैलगाडा शर्यत क्षेत्रातला डॉन म्हणून ज्याची ओळख आहे असा बक्याभाई मैदानात दाखल.
नाव सांगायचं संपूर्ण.
माझं नाव अजय यादव, कनेरखेड.
अं, बैलाचं नाव माहीत?
माणिक.
पायरा कोणाबर आहे?
आजोवाडीचा राजाबर आहे.
तर तुम्ही बैलगाडी क्षेत्रात मालक आहे, तुम्हाला टॉपचा बैल कुठला आवडतो?
टॉपचा बैल म्हणाय गेलं तर बकासूरच आवडतो.
तुमच्या बैलाची खासियत सांगा.
आपल्या बैलाची खासियत अशी आहे की मोठ्या मैदानात बैल राहतोच आणि निकालात गाड्या ओढून लावतो.
हां. टॉपमध्ये तुमचा बैल अं, नाव घेतलं जातं टॉपमध्ये.
हो.
अजून किती बैल आहेत आपले?
आपल्याकडं ह्यो सोन्या एक आहे आणि घरी एक वासरू आहे.
सोन्या.
त्याला काय काढलं नाही अजून, आता ते दिवसातच काढायचं. माणिकला बी आम्ही आदतमध्ये लय पळवलं ना, दिवसातच.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
थैमान, राजेंद्र गिरी गोसावी यांचा थैमान कोरेगाव मैदानात दाखल. तुझं नाव काय?
सरपंच.
सरपंच. पायरा कोणाबर आहे?
माहीत नाही.
गुलदस्त आहे. शुभेच्छा आमच्यातर्फे.
हा.
हिंद केसरी शंभू कोरेगाव मैदानात दाखल मित्रांनो. गिरी गोसावी यांची मॅगी कोरेगाव मैदानात दाखल. यादव यांचा सोन्या कोरेगाव मैदानात दाखल मित्रांनो. विकास गाडगे यांची रायफल कोरेगाव मैदानात.
नमस्कार नमस्कार.
नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव रुपेश राघोशी पाटील, तोंडरे पनवेल.
पनवेल.
पनवेलवरून आलो आम्ही. टेस्टर बैल आमचा बापूंच्या नियोजनात पळणार आहे, पक्षाशी पळणार आहे.
पायरा कोणाबर आहे?
बापूंचा पक्षा, पुसेगाव.
बापूंचा पक्ष.
हां.
कसं काय आज मैदान कसं काय?
मैदानात काल थोडा पाणी पडलं म्हणून जरा भीती वाटलेली, पण का रात्री पण नाही पडलं पाणी ना, आता पण चांगला उजेड दिला आहे, म्हणजे मैदान वातावरण पण चांगलं आहे, बैलांना सुटवण्यासारखं आहे आणि निवांत आहे, एकदम चांगलं वाटतंय.
वातावरण चांगलं आहे. शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
हा, नमस्कार मित्र.
नमस्कार.
तुझं नाव काय?
दत्तराज सरनाईक आवारडे.
मोठ्यानं बोल.
दत्तराज सरनाईक.
अं, बैलाच्या मालकाचं नाव काय?
अनिल काळबुदले आवारडे.
अं, बैलाच ह्या बैलाचं नाव काय?
बाजा.
बाजा. आणि ह्याचं?
बादल.
बादल.
हम्म.
घरची गाडी पळणार आहे.
हो.
तुला टॉपचा बैल कुठला आवडतोय?
बागड.
बागड. एस गावंडे यांचा बिरजा कोरेगाव मैदानात दाखल. दात पायरा कोणाबर आहे?
तरड्याचा बुलट याच्यावर पायरा आहे मित्रांनो. हाय, येतोय आवाज.
नमस्कार.
कोरेगाव मैदानात तुमचं स्वागत आहे. मैदानाबद्दल काय सांगा?
धन्यवाद. एक नंबर मैदान होतं दरवेळेस.
हिंदकेसरी मैदान, नामांकित मैदान,
हिंद केसरी मैदान, नामांकित मैदान. सगळ्यात हिंद केसरीचा मान बैलांना इथनच मिळतो.
इथूनच मिळतो कोरेगावमध्ये.
कोरेगावमधून.
तुमचं नाव काय?
हर्षल सोरटे.
गाव कुठलं?
सोमेश्वर.
सोमेश्वर. बैलाचं नाव काय?
L P.
L P.
हा.
किती वेळा फायनलला राहिला?
बैल गेल्याच मैदानात इथं फायनलला होता.
फायनलला.
हा.
पायरा कोणापर्यंत?
आज बागड बरं.
बागड.
हो.
शुभेच्छा आमच्या
धन्यवाद.
राजा. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा की.
सूरज शेख लेंगरे. लेंगरे.
लेंगरे.
हा.
बैलाचं नाव काय?
राजा.
राजा. पायरा कोणापर्यंत?
राणा मुंबईवाल्याचा.
मुंबईवाल्याचा राणा.
हा.
मैदानाबद्दल काय सांगा?
काय मैदानाबद्दल आता काय सांगायचं?
नामांकित मैदान.
नामांकित मैदान आहे हिंद. हा, हिंद केसरीचा.
शुभेच्छा आमच्या.
हा हा धन्यवाद.
बाबूशेठ माने घरणिके आणि एम जे ज्वेलर्स म्हैसूरकरांचा हिंदकेसरी राजा कोरेगाव मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला घरणिकेकरांचा राजा.
अं, बैलाच्या मालकाचं नाव काय?
इलास पवार.
अं, बैलाचं नाव काय?
अर्जुन.
अर्जुन.
हम्म.
शुभेच्छा आमच्या.
हो.
लोणंदकरांचं चोवीस कॅरेटचं सोनं सोन्यासुद्धा दाखल झालं आहे. स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम, साखरे उद्योग समूह मुरुमकरांचा हिंदकेसरी सुंदरसुद्धा कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो. सातारा जिल्ह्याची शान म्हणून ज्याची ओळख आहे असं सातारचं हरिण राजधानी एक्सप्रेस बलमासुद्धा कोरेगाव मैदानात दाखल मित्रांनो.
एम एम का नानांचा राजा कोरेगाव मैदानात दाखल. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
कोरेगाव मैदानावर तुमचे स्वागत आहे. अं, काय सांगाल मैदानाबद्दल?
धन्यवाद सर्वप्रथम तुम्ही स्वागत केल्याबद्दल आणि जे व्हिडिओ पाहतात त्यांना सांगतो या भेळ खायला. तर कोरेगाव पारंपरिक हिंदकेसरीचं मैदान आहे, मानाचं मैदान आहे, खूप मान आहे या मैदानाला आणि या मैदानाची लाख हा, अ, शंभर वर्षाची परंपरा आहे आणि नक्कीच पारदर्शक रीतसर मैदान होतं, त्याच्यामुळे आपण पण आलो या मैदानाला. सर्जाचा उगलेवाडीचा तेजा आणि सुंदर आणि साई घरचीच गाडी पाळणार आहे.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
रमेश पाटील.
गाव कुठलं?
पंढरपूर.
बैलाचं नाव काय? चित्ता.
चित्ता.
बैला कोणापर्यंत?
घरचीच गाडी आहे, सोन्या चित्ता.
सोन्या.
किंवा सोन्या.
आजच आहे ना?
आदत.
किती वेळा गुलालात राहिला?
तीन वेळा राहिला तुला.
तीन वेळा. शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद सर.